Shree Swami samartha जय जय स्वामी समर्थ. ही उपयुक्त माहिती सर्वांनाच ठाऊक असायलाच हवी. नंबर एक, सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत, यामुळे भाग्योदय होतो. नंबर दोन, कुलदेवीच्या चरणी वाहिलेलं कुंकू आपल्या कुंकवात मिसळून रोज उपवर मुलीला लावण्यास सांगावे, त्यामुळे मुलीचे लग्न सुयोग्य ठिकाणी जुळते. नंबर तीन, साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य रोज तीन वेळा हनुमान चालिसाचे पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. साडेसाती तसेच प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल आणि खूप कष्ट करूनही अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल त्यांनी भौम प्रदोष व्रत अवश्य करावे. नंबर पाच, गुरुपुरुषामृत योगावर गजानन विजय या ग्रंथाचे पठण करावे, त्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर सहा, ज्या पुरुषांचे लग्न जुळत नसेल त्यांनी सोन्याच्या अंगठीत शुक्राचा हिरा धारण करावा. शुक्र हा विवाह सुखाचा कारक आहे. नंबर सात, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास मनातील इच्छित कार्य पूर्ण होते. नंबर आठ, व्यावसायिक किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम दान करावी, त्यामुळे भविष्यात आणखी पैसा मिळतो, यश व कीर्ती लाभते. नऊ, नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास महिलांनी अकरा कडकडीत गुरुवार करावे व सायंकाळी dattatray यांना एखादं फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करावे आणि मनोभावे प्रार्थना करावी व उपवास करावा. नंबर दहा, उगवत्या सूर्यावर दररोज एक मिनिट त्राटक करावे. डोळ्यात दिव्य तेज निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेस नजर देताच ती व्यक्ती वशीभूत होते. नंबर अकरा, मुलांनी अभ्यास करावा आणि त्यांनी संस्कारी बनावं यासाठी नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय दररोज सकाळी सात नंतर आईवडिलांनी वाचावा. नंबर बारा, मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अवश्य म्हणावा. नंबर तेरा, संकट काळामध्ये शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे, किमान पांढरा रुमाल जवळ बाळगावा. चौदा, रोज गीतेतील नववा अध्याय वाचावा, संकट सौम्य बनते.
नंबर पंधरा, उपवास केल्याने शरीर शुद्धी होते. नंबर सोळा, यात्रा केल्याने शरीर बलवान होते. नंबर सतरा, अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने भौतिक गोष्टीत यश मिळते. नंबर अठरा, दान केल्याने धनदौलत आणि ऐश्वर मिळते. एकोणावीस, घर बांधल्याने मानसिक समाधान लाभते. वीस, रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता येते, यासोबतच शरीरबळ वाढते. एकवीस, धन व रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर होते. बावीस, रोज ध्यान केल्याने एकाग्रता वाढते, निर्णय क्षमता वाढून व्यक्ती दृढ निश्चयी बनते. तेवीस, पूर्वाषाढा, रेवती, भरणी या नक्षत्रांवर जन्मलेल्या व्यक्तींनी वस्त्रदान केल्यास भाग्य उजळते. चोवीस, रागीट व चिडखोर व्यक्तीने सोळा सोमवारचे व्रत केल्यास अत्यंत लाभदायक असते. पंचवीस, हातातोंडाशी आलेला घास हिरवला जात असेल तर सोळा सोमवारचे व्रत करावे. सव्वीस, पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणे होत असेल तर सोळा सोमवारचे व्रत उपयुक्त ठरते. सत्तावीस, जीवनात वारंवार अपयश येत असेल तर सोळा सोमवारचे व्रत अवश्य करावे. सत्तावीस, रात्री झोप लागत नसेल तर ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओव्या वाचाव्या, शांत व गाढ झोप लागते. एकोणतीस, जेवल्यानंतर उष्ट्या हातांनी देवी देवतांच्या फोटोला स्पर्श करू नये, देवदोष लागतो. घरातील बरकत नाहीशी होते, पैसा टिकत नाही. देवासमोर नेहमी शुद्ध व पवित्र होऊन जावे. नंबर तीस, प्रसाद घेतल्यानंतर हात लगेचच धुवावे. एकतीस, प्रसाद खाल्ल्यानंतर एक ते दोन घोट पाणी प्यावे. तेहतीस, घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावे. चौतीस, दररोज थोडीशी साखर घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी, त्यामुळे मुंग्या संतोषी होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. पस्तीस, आपल्या घरात आपल्या कुलदेवांचे रोज सकाळ संध्याकाळी अकरा वेळा नामस्मरण करावे. छत्तीस, घरात देवाजवळ रोज तुपाचा दिवा लावावा. Shree Swami samartha जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.